नमस्कार मित्रांनो, कसे आहात? कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. संध्याकाळचे 4:48 झालेले आहेत. काय नाही, दिवसभर फार सुस्ती येते मला इकडे. काही कामच नसतं, कामच करू आणि काम करूशी वाटत नाही. मी करतही नाही आहे, काहीच काम नाही. इकडची काडी तिकडे अजूनपर्यंत तर केलेली नाही आहे. आणि विचार केला होता मी मार्केटला जाईन, पण काय मला अजून जाणं झालेलं नाही आहे. पण कुठेच जाणार नाही मी आजच्या दिवस तर मी शांतच आहे. मैत्रीण माझी येणार होती, येते की नाही काय सांगता येत नाही. मग आपण इकडे तिकडे जाऊ, ती येऊन जाईल. आता मी चहा केलेला आहे, आता आपण चहा घेणार आहोत. चहा करायला मला फार वेळ लागतो, चहा माझ्याकडनं लवकर होत नाही आहे. बऱ्याच महिला असं जातात किचनमध्ये, असं चहा घेऊन येतात. माझ्याकडनं चहा एवढा लवकर होत नाही, फार त्याला शिजवावं लागतं, तेव्हा मला तो चहा आवडतो. पहा चहा आमच्या दोघींसाठी 2 कप. ती काही चहा घेत नाही आहे, तरी पण ती मी तिला दिलाय. याच्यापासून कमी करू का? चहा घेत नाही आहे ती. बस बस, अच्छा. या तुम्ही छानपैकी चहा घ्यायला. तुम्ही या कधी, तुम्हाला याचा फक्कड असा मी चहा करून देईन, मसालेदार. मैत्रीण मला जबरदस्तीने इकडे घेऊन आली होती. एक कार्यकर्ता येणार आहेत, पुढारी महिला ग्रामसेविका, कोण असेल ती, नगरसेविका. पण मला वेळच नाही आणि माझा असा अवतार आहे, म्हटलं मी नाही जात सध्या भेटायला, मला काम आहे जरा घरी. एका मैत्रीण माझी येणार आहे घरी, तिला मी वेळ देणार आहे आज. अशा प्रकारे रेपराईट चालू आहे आपली. जाता जाता एक ड्रेस सुकट टाकलेला आहे, घेऊन जाते. कालपासून, काल नाही सकाळीच टाकलेला आहे तो. हा, कसं वाटते? आळसच येतो माझा, अजून काय आळस निघाला नाही प्रवासाचा. कामच करायला मन करत नाहीये. फक्त एक ड्रेस जाऊन आणला, जरा बाहेर गेले तिथपर्यंत मला फार झोप यायला लागली इकडे. आता नाही, आज तरी पण झोपले ना सकाळी 12 वाजताची झोपले, 11 11:30 वाजता जेवण केलं, झोपले, 3 3:30ला उठले. चालू इकडे तिकडे इकडे तिकडे. जरा फिरायला आले टेरिसवर. कसं वाटतंय? फार छान हवा येते, छान वाटतंय. हा कोकण भाग आला शेवटी, कोकण ते कोकण. आणि मला कोकण फार आवडतं, मला कोकण फार आवडतं. ठाणे जिल्हा म्हणजे कोकणामध्येच आला, कोकणाला इथूनच सुरुवात. हा छान वाटतंय, एकदम छान वाटतंय, खूप मस्त वाटतं वरती आल्यावर टेरिसवर. आणि गावी काय खालनं पण छान वाटतं जमिनीवरनं. <laughs> इकडे खाली जीव गुदमरतोय नुसता. असं आता मोकळं फिरावं वाटतं. कधीतरी एक पावसाचा थेंब पडतो आहे बघा, घन दाटून आलेत, घन ओथंबवून आले. आम्ही ना इकडे असं मॉर्निंग वॉकला जायचो तेव्हा असं इकडे ह्या डोंगराळ भागामध्ये खूप छान वाटतं. इकडे सकाळी सकाळी गेल्यावर भरपूर जांभळ, आंबे, भरपूर म्हणजे भरपूर. जोपर्यंत इकडे बिल्डिंग नाही ना तोपर्यंत इकडे अशीच खेळती हवा राहणार आहे.
खरंय.
हे पहा, इथे इकडं मंदिर आहे, साई मंदिर आहे, साईनाथाचं मंदिर आहे.
पकडलेला आम्हाला.
आले होते मैत्रिणीबरोबर, त्यांनी तिकडं फ्लॅट घेतलाय. त्या म्हणाल्या चला बघायला, पावसाच्या आधी साफसफाई.
काय हळूचा.
इकडे रूम घेतलाय त्यांनी. काय ग्राउंड फ्लोअरला कधी राहूच नाही. ग्राउंड फ्लोअरचं ना फार टेन्शन असतं. आता हे पाऊस नाही म्हणून हा मध्ये रस्ता आहे. ग्राउंड फ्लोअरला ना मेंटेनन्स द्या, काही करा. कसं असतं, चेंबूर फुटला, हे झालं ते झालं, कोणी काही टाकलं खाली कचरा वगैरे, फार लोचा असतो ग्राउंड फ्लोअरला. खरंच आम्ही पण राहून पस्तावलोय.
इकडे ना झाडं एवढी उंच उंच आहेत ना, खूप छान आहेत, उंच झाडं आहेत. इकडे झाडं कोणाला तोडून देत नाही, झाडं तोडण्यावर मनाई आहे. फार काही होतं, कारण का ते म्हणतात ना कायदे के खिलाफ आहे, असं झाडं तोडू शकत नाही. आणि आमच्या इकडं झाड काही कोणी ठेवत नाही. नाही नाही, आमच्या रानात आलंच नाही पाहिजे, आमच्या बांधावर आलंच नाही पाहिजे. झाडाने ते पिकत नाही ना, पीक जास्त येत नाही, वसवा होतो. इथं काय नाही, इथं भरपूर मोठी मोठी झाडं तुम्ही बघाल तर बदामाची झाडं वर बघायला गेले की टोपी पडते खाली, अशी झाडं आहेत. आंब्याची सुद्धा ते पहा तुम्ही किती भरगच्च आंब्याचं झाड आहे, लांबनं असं दिसतंय, खूप मोठं झाड आहे ते.
जोडायचे का? कुठे नाही कुठे तुम्हाला दिसतंय का आता?
काय हो आंबे का?
हा हाय इथे ना, हाय पोरं रोज पाडतात तर.
आता कुठे आंबे आहेत का? थांबा मी पाहते. इतकं कैऱ्या पण नाही आहेत कुठे, काय माहिती. मुलं आहेत ना, एका कोणाचं हे जर नाही ना, जाग्याचा मालक कधी येतो की नाही. मुलं दगडं लागल्यापासून दगडं मारून मारून आंबे पाडून खाऊन टाकतात. विहीर पहा, ह्या विहिरीतलं पाणी बिसलेरी म्हणून विकतात. हे पाणी जातं मग असं मोटर चालू करून तिकडं हे पाणी स्टोअर करतात आणि मग ते फिल्टर करून बिसलेरी पूर्ण भिवंडीला जातं पाणी. हे भिवंडीला म्हणजे ज्याला घ्यायचं ते घेतात. समोरच आहे बिसलेरीचं पाणी, तिथं ते विकतात बिसलेरी म्हणून. आणि सर्व्हिस सेंटरला पण पाणी जातं आणि फिल्टर होऊन ज्याला घ्यायचं ते घेतात. बरेच लोक इकडून पाणी घेतात. का वेळ आहे का तुम्हाला? मित्रांनो आता संध्याकाळ जेवण झालं आपलं. आज जेवणामध्ये आज तांदळाची भाकरी होती. जेवताना काय मी व्हिडिओ काढामध्ये आज तांदळाची भाकरी, राईस, त्याच्यामध्ये वरण आणि मसूरची डाळ होती सुकी. अशा प्रकारचं आजचं जेवण होतं. पापड होते तळलेले, उडदाचे पापड. अशा प्रकारे जेवणामध्ये होते. पहा तुम्हीच पहा आता किती वाजलेले आहेत, 11 वाजले आहेत. 11 वाजता जेवण, 11:30 वाजेपर्यंत सगळं आवरावरी होतं आपलं. नंतर जाऊन अंथरुणावर पडायचं 12 वाजता. झोपायचं कधी? 1 वाजता. सकाळी उठायचं कधी? 5 वाजता. 2, 3, 4, 5, 4 तास झोप. कसं काय अंगी लागणार आहे माणसाच्या? काय अंगी लागणार आहे माणसाच्या सांगा मला.
आम्ही रोज 11:30ला झोपतो ना. आम्ही रोज 11:30 पर्यंत झोपतो.
हे जा आवरला चौकात.
झोपायला पण होतं.
अशा
सकाळी 4 ते वापरते
पाणी नव्हतं आलं काल, मी तुम्हाला सांगितलं ना आधी, काल पाणी नव्हतं आलेलं, आज पाणी आलं. सगळ्यांचं पाणी गेलं तेव्हा आमचं पाणी आलं. पण आपल्याला पाणी भेटलं भेटलं म्हणजे भरावंच लागतं. पंचायत आहे इकडे. किती दिवस पाणी पिरून पुरून पुरून किती दिवस पुरण. वर ते 1000 लिटरची वरती टाकी, खाली 200ची टाकी, परत 50ची टाकी, परत ड्रम आहे 31चा ड्रम आहे, असं आहेत पाणी एवढं. पण पाणी भरपूर लागतं ना, पाण्याशिवाय काही कामच नाही. वॉशरूमला पाणी, टॉयलेटला पाणी, घर पुसायला पाणी, कपडे, आंघोळ. 4 मेंबर्स आहेत.
7, 13 and 4 hours.
एक दिवस पाणी नाही आलं
बोट ना बोट ना बोट मग.
तर दुसऱ्या दिवशी. आणि शाळेच्या हाताने काम नाही, या पोरी फसाफस फसाफस नळ चालू करतात, फुल नळ चालू करतात, नळाखाली भांडे धुवायचं, फुल नळ चालू, आंघोळ. मला तर मी तर म्हणते ते पाणी मोजूनच नाही, अंगावर मोजूनच घेत नाहीत पाणी की मी 1 किंवा 2 बादलीने आंघोळ करेन असं. किती रागाने बघते बघा.
मारला असं करते.
हा बघा आपला गंप्या गंप्या.
आपल्या सर्वांचा घनश्याम
हा.
मुलं लाजतात, आम्हाला मध्ये घेऊ नको व्हिडिओमध्ये असं मला बजावतायत.
बजावतात.
तुझं तू बघ, आम्हाला सांगू नको असं म्हणतात. मित्रांनो, अशा प्रकारे माझी घरातले घरातच आज रुटीन झाली. कुठे गेले नाही, थोडीशी बाहेर गेले तर मैत्रिणीच्या तिकडे गेलेले. आता उद्या जर मी बाहेर गेले तर तुम्हाला उद्या बाहेरचा व्हिडिओ दाखवेल. तर मित्रांनो, आता मी इथेच थांबते, तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.